धोक्यात नाही आहे. या वातावरणात आमचा समाज संभ्रमित आहे. नेमकं त्यांनी काय भूमिका घ्यावी आणि या संदर्भात संविधान जागृतीसाठी आम्ही येत्या रविवारी एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला संविधान जागर साहित्य संमेलन एकदिवसीय मराठवाडा पातळीवर असं हे संमेलन घेत आहोत. या संमेलनाचे अध्यक्ष माननीय श्याम तायडे श्याम तांगडे आंबा अंबेजोगाई ज्येष्ठ साहित्यिक, तर या संमेलनाचे उद्घाटक माननीय अंजलीताई आंबेडकर आहेत. स्वागताध्यक्ष प्राध्या डॉक्टर प्रमोद दुथडे आहेत, जे सामाजिक आणि धार्मिक कार्यकर्ते आहेत. सामाजिक धार्मिक कार्यात त्यांचा हिरिरीने सहभाग आहे. संमेलनामध्ये आम्ही दुपारच्या सत्रामध्ये परिसंवाद आयोजित केलेला आहे, जो एक ऑगस्ट रोजीचा सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल आहे त्याचा अन्वयार्थ क्रिमिलेअर आणि वर्गवारी संदर्भातला निकाल, त्याचा अन्वयार्थ यावर क्रिमिलेअरवर बोलण्यासाठी आमच्याकडे माजी न्यायाधीश अनिल वैद्य नाशिक आणि वर्गवारीवर बोलण्यासाठी प्राध्यापक डॉक्टर नितेश नवसागरे पुण्याच्या लॉ कॉलेजचे प्राध्यापक आहेत. त्यानंतर समारोपात आहेत माननीय बाळासाहेब आंबेडकर. अशा पद्धतीचं हे एकदिवसीय संविधान जागर साहित्य संमेलन आम्ही फुले आंबेडकर विद्वत सभेच्या वतीनं घेत आहोत. आपण सर्वांनी या संमेलनामध्ये सहभागी व्हावं असं आम्ही फुले आंबेडकर विद्वत सभेचे सर्व पदाधिकारी आवाहन करीत आहोत.
काय संविधान दिनी दिवशी काही शोभायात्रा वगैरे?
सकाळी आठ वाजता आम्ही क्रांती चौक ते संत एकनाथ नाट्य मंदिर दरम्यान रॅली काढलेली आहे. रथ आहे, रथामध्ये आम्ही संविधानाची प्रत ठेवणार आहोत आणि ती रॅली आम्ही आमच्या संत एकनाथ नाट्य मंदिर ज्या ठिकाणी आमचं साहित्य संमेलन आहे तिथपर्यंत ती रॅली आहे सकाळची.
मॅडम, जगातील सर्वात मोठा लोकशाही देश जो संविधानावर चालतो त्या.
आमचा दृष्टिकोन काय माहिती आहे का, नव्वद एक्क्याण्णव वर्षे रशियामध्ये एकच सरकार, सामान्य सरकार होतं, परंतु पाहता पाहता एवढी महासत्ता एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव तर कोलॅप्स झाली, लक्षात ठेवा. आणि इथे तर एवढी विषमता आणि विविधता आहे आणि सर्वांना आपल्याला घेऊन संविधान ठेवत आहे ठेवत आहे टिकून ठेवत आहे. गेली पंच्याहत्तर शहात्तर वर्षे संविधानामुळे आपण एकत्र आहोत. उद्या जर संविधानाला धोका आला तर किमान आपल्याकडे पाच हजाराच्या वर जाती आहे. प्रत्येक जाती समूहाने एक आपलं अस्तित्व सिद्ध केलं, किती तुकडे होतील हो या देशाचे. आणि हे होऊ नये, भारत हा एकसंघ देश राहायला पाहिजे आणि संविधान हे प्रमुख राहायला पाहिजे. याचा आम्ही म्हणजे विद्वत सभा जी आमची आहे याच्यावर भर देणार आहे. आणि आमचं संमेलन विद्वता विद्वानांना जेवढे विद्वान आहे तुम्ही अशा प्रकारे अभ्यास करा, अन्वयार्थ लावा, विश्लेषण लावा आणि सर्वसामान्य माणसांना तुम्ही सांगा, हा आमचा यामागे प्रयत्न राहणार आहे. आणि म्हणून हे बिगर राजकीय आहे, फक्त संविधान जागृत आहे. संविधानामुळे तुम्ही आम्ही सुरक्षित आहोत, संविधानामुळे आपला धर्म, आपल्या परंपरा सुरक्षित आहे. आणि सेक्युलरिझम जो आहे, सेक्युलरिझम संविधानामुळे आहे. उद्या जर एखादा धर्म आला किंवा एखादा जर रंग त्याला फासला गेला, तुमचा आमचं काय होईल?
आणि हे होऊ नये, प्रतिरशिया होऊ नये आणि यासाठी भारत हा एकसंघ राहायला पाहिजे, महासत्ता झाला पाहिजे आणि म्हणून आमचा हा जाणीवपूर्वक प्रयत्न आम्ही करत आहोत.
संवि संविधानावरती देश चालतो. ही मोठी शोकांतिका आहे की आज संविधान जागा आपल्याला जे संमेलनाचं आयोजन करायला गरज पडते, याच्याकडे कसं बघता आपण?
तो संभ्रम निर्माण झालेला आहे ना लोकांमध्ये. सध्याचा जो सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे तो चांगला आहे, वाईट आहे, अशा पद्धतीनं तो संभ्रम निर्माण झालेला आहे. संविधानातील नेमक्या तरतुदी काय आहेत आणि त्याचा कशा पद्धतीनं अन्वयार्थ आहे, ह्या ह्या माध्यमातून आम्ही ते संविधानाची जागृती करत आहोत आणि ती आवश्यक आहे.
आपलं नाव?
मी डॉक्टर प्रज्ञा साळवे, फुले आंबेडकर विद्वत सभेची मराठवाडा विभागीय अध्यक्ष. आमच्यासोबत आहेत रतनकुमार साळवे, फुले आंबेडकर विद्वत सभेचेच पदाधिकारी आहेत. प्राध्यापक भारत शिरसाट आहे, फुले आंबेडकर विद्वत सभेचे प्र पदाधिकारी. प्राचार्य यशवंत खडसे सर आहेत आणि यशवंत धनराज गोंडाणे सर आहेत.
ओके.